परखड सडेतोड व्यासपीठ आपल्या सर्वांना माहिती असेल त्याप्रमाणे फलटण शहरामध्ये मागील शुक्रवारपासून म्हणजे साधारणतः तेवीस मे पासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला पावसाचं पाऊस येण्याच्या आधीच मी मुख्याधिकारी म्हणून मागील एक आठवडा माझ्या वैद्यकीय कारणास्तव वैयक्तिक कारणास्तव मी रजेवरती होतो रितसर रजेवरती गेल्यानंतर मुख्याधिकारी पदाचा अतिरिक्त कार्यभारसुद्धा मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे सोपवण्यात आलेला होता साधारणतः शनिवारपासून शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे साधारण चोवीस मेला शन शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस चालू झाला रविवारी साधारणतः पंचवीस मेला पावसाची परिस्थिती बघता मी सुट्टी असतानासुद्धा मी त्या ठिकाणी जॉईन झालो आणि पुढील जे काही मदतकार्य असेल पाणीत गेलेले ठिकाणं असतील त्या संदर्भात कर्मचाऱ्यांची मदत घेऊन मार्गदर्शन केलं का कामकाज पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आजसुद्धा चालू शनिवार आणि रविवारी एम पी एस सी एक्झामची ड्युटी असल्याने आम्ही जवळपास माझे पाच ते सहा अधिकारी कर्मचारी हे सातारा येथे ड्युटीसाठी होतो कालचा दिवस हा चार ते पाच दिवस नेहमी पावसामध्ये आणि भिजल्यामुळे आजारी असल्याने मी एक दिवस सुट्टी घेतलेली होती तर संबंधित जे माजी नगरसेवक आहेत पदाधिकारी आहेत त्यांनी आंदोलन करावं त्यांचे आंदोलन करण्याबद्दल आम्हाला कोणत्याही प्रकारची हरकत नाही त्यांनी संविधानिक मार्गाने रितसर आंदोलन करावं आमची त्याबद्दल कोणती हरकत नाही पण आंदोलन करते वेळेस नगरपालिकेचे काही कर्मचारी असतील किंवा इतर जे अधिकारी असतील यांना शिवीगाळ करण्याचा प्रयत्न त्यांनी केला शिविगाळ केली चप्पल उगारून मारण्याचा प्रयत्नसुद्धा केला आता एक पदाधिकारी आणि आपत्तीजन्य परिस्थिती बघता आमच्या नगरपालिकेच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांना आम्ही सूचना दिली की कोणत्याही परि प्रकारचं नागरिकांना असुविधा होईल अशा प्रकारचं आंदोलन वगैरे आपण ह्या गोष्टीमध्ये करायचं नाही पण सर्वच नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे कारण तुम्ही बघत असाल तर पावसामध्ये आमचे सफाई कामगार असतील आरोग्य निरीक्षक असतील आपत्ती व्यवस्थापनाचे लोक असतील हे पावसामध्ये सुद्धा जाऊन या या ठिकाणी पाणी काढण्याचं कामही करत होते नागरिकांना मदत करण्याचं काम करत होते काही त्यामध्ये चुका राहू शकतात काही कमी जास्त राहू शकतं म्हणजे त्याबद्दल आमचं आमचं दुमत नाही पण कर्मचाऱ्यांना असंविधानिक भाषेने शि शिबिगाळ करणं आणि त्यांच्यावरती हात उघडणं हा अतिशय चुकीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे या गोष्टीचा आम्ही सर्व कर्मचारी निषेध व्यक्त करतो आहे यासाठी रितसर नि निषेधाचं पत्र आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे सुद्धा सादर करणार आहेत याबाबत एकच आमचं म्हणणं आहे की संबंधित जे पदाधिकारी होते ते पावसामध्ये किंवा ज्यावेळेस आपत्तीची परिस्थिती होती त्यावेळेस ते कोणत्याही प्रकारे इथे दिसले नाहीत अचानक ज्यावेळेस महसूल विभागाकडे फलटण शहरासाठी एकच तलाठी एकच मंडल अधिकारी असल्यामुळे आमदार महोदय असतील किंवा प्रांत मॅडम असतील यांच्यामार्फत आप नगरपालिकेचे कर्मचारी यांचं आ... सहाय्यासाठी देण्यासाठीचे विनंती झाली त्यानुसार आम्ही ऑर्डर करून आमचे कर वसुलीचे सगळे लोक ही पंचनामे करण्यासाठी दिले त्या कर वसुलीच्या लोकांनी दोन ते ती तीन दिवसामध्ये साधारणतः साडेचारशे पंचनामे करून तलाटी यांच्याकडे सोपवले सुद्धा आणि ते शास शासनाकडे जातीलसुद्धा याच दरम्यान संबंधित पदाधिकाऱ्यांनी आमच्या एका कर्मचाऱ्याला माझ्या भागामध्ये तू कशासाठी गेलास आणि मला न विचारता त्या ठिकाणी पंचनामे का केले यावरून त्यांनी त्या कर्मचाऱ्याची बदली करावी यासाठी आमचे टॅक्सचे प्रमुख असतील यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला या सर्व गोष्टीला नकार दिल्यानंतर त्यानंतरचं त्यांनी पुढचं या आंदोलन आणि इतर जी भूमिका आहे ती केलेली आहे यामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारची बाईट देण्याची किंवा आम्हाला त्यांना उत्तर देण्याची आवश्यकता नव्हती पण आज सकाळीच ज्या कर्मचाऱ्याला आमच्याशी विगाळ झाली त्यांचा फोन आल्यानंतर या गोष्टीचं खूप वाईट वाटलं मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला त्यांनी हार घातला किंवा इतर काही त्यांचं आंदोलन केलं जे संविधानिक मार्गाने त्यांनी केलं असेल तर त्यांना त्या आंदोलनाबद्दल आमचं काही म्हणणं नाही पण कर्मचाऱ्याला शिवीगाळ करण्यासाठी असं कोणत्याही प्रकारचा अधिकार संबंधितांना नाही ना पदाधिकाऱ्यांना नाही किंवा ना ना इतर कुणालाही नाही कर्मचारी जरी शासनाचे सेवक असले तरी कुणाच्याही आयाबाईने या इथं कामाला नाही आहेत ना। कर्मचारी स्वतः कामाला आहे त्या कर्मचाऱ्याला त्या कामाबद्दल बोलावं इतर आमच्या बहिणी काढण्याचा अधिकार यांना कुणीही दिलेला नाही आणि अशा प्रकारची असंविधानिक भाषा यापुढे आम्ही खपवून घेणार नाही आणि त्यांना जशास तसं उत्तर देण्याची आम्ही ताकदही ठेवतो आणि धमकी ठेवतो तेवढी